नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला ब्लॉग खूप दिवसानंतर अपलोड करणार आहे चॅनलवरती. म्हणजे कमीत कमी 2 महिने झाला आपण कुठलाच ब्लॉग अपलोड केलेला नाही, कारण की त्याचं रिझन असं आहे की जेव्हापासून IPL match start झाले, इंडियन प्रीमियर लीग, तेव्हापासून तर आपण IPL बघणं, परत ड्रीम वगैरे लावणं ह्यामध्येच बिझी. त्यामुळं जरा इकडे <laughs> चॅनलवरती काय टाईम भेटत नाही, त्यामुळं काय आणि मेंटॅलिटी पण थोडी ठीक नाही सध्या, सिच्युएशन वगैरे खूप खराब आहे, तब्येत वगैरे, त्यामुळं काय आपण व्हिडिओ वगैरे कुठलाच अपलोड केलेला नाही. तर मध्ये मध्ये मी व्हिडिओ काढणं बंद केल्यामुळं शॉर्ट व्ह्यूजला चॅनलवरती व्ह्यूज रीच वगैरे ॲव्हरेज बिवरेज सबस्क्राईब वगैरे सगळं डाऊन झाले. कारण की मी जेव्हा पहिले व्हिडिओ शूट करायचो, जेव्हा बनवायचो, तेव्हा 8-8 दिवसामध्ये एका महिन्यामध्ये 100-150 सबस्क्रायबर आमचे वाढायचे. पण आता 2-3 महिने झालं सगळं डाऊन झालं. 2-3 महिन्यामध्ये फक्त 200 किंवा 250 वाढलेले सबस्क्रायबर. तर IPL start झाल्या तेव्हापासून कोणी चॅनलवरती जास्त व्ह्यूज पण येणं बंद झालेलं आहे. सर्व लोक IPLमध्येच बिझी आहे, ड्रीम लावण्यामध्येच बिझी आहे. तर आता ह्यानंतर पुन्हा रेग्युलरती आपल्याला ब्लॉग वगैरे अपलोड करायचे आहेत. तर चॅनेलला प्लीज सपोर्ट करत जा. <laughs> कालच मी एक LSG versus GTची मॅच जे काल होती, त्या मॅचवरती मी एक शॉर्ट माझे अपलोड केलेला आहे. माझ्या ड्रीममध्ये बऱ्याचपैकी काल प्लेयर बसले, कप्तान बसला, वाईस कप्तान बसला, मिचेल मार्श, पुरन वगैरे, पण सिराज वगैरे एक दोन, पी कृष्णा, सिराज वगैरे एक दोन प्लेयरमुळे आपलं काल ड्रीम फेल गेलं. आणि खरंच व्हिडिओ कोणी बघत असेल तर प्लीज सजेशन करत जावा, कारण की ज्या दिवशी मॅच असते त्या दिवशी म्हणजे आता हे तीन मॅच झाले कम्प्लिटली, माझी टीम 12,000, 48,000 अशावरती येऊन चालली. एका दिवशी तर विनिंग झोनमध्ये, फर्स्ट विनिंग झोनमध्ये पण येऊन गेली एका दिवशी 4 करोडमध्ये पहिला पण नंबर आला, पण शेवटी शेवटी दोन प्लेयरनं धोका दिला. पण असे एक दोन प्लेयर घेण्यामध्ये थोड्याफार चुका होतात. कधी बॉलरच बसत नाही, कधी एक दोन बॅट्समॅन बसत नाही. कालच्या मॅचमध्ये कप्तान पण बसला, वाईस कप्तान पण बसला. कदाचित बडोनीला पण मी घेतलं होतं, बडोनीला सिलेक्ट केलं होतं. असं वाटलं की बडोनी पण मॅच माझी फेल करतो काय, शेवटी शेवटी बडोनीनं विकेट घेतला, बडोनी पण आला. आणि माझी कालची एक मॅचमध्ये एक चूक झाली की तेवतियाला घेतलं, कारण की त्याच्या नावावरती मी शाहरुख खानला सिलेक्ट करायला पाहिजे होतं. आणि बटलरला मी काल मिस केलो. बटलरला मिस केल्यामुळे माझी टीम ड्रीममध्ये आली नाही. फक्त बटलर आणि आर तेवतिया या दोघा, बटलर आणि शाहरुख खान या दोघांमुळे माझी काल टीम लागता लागता राहून गेली. तर कोणी खरंच व्हिडिओ बघत असेल, सजेशन प्लीज सजेशन करत जावा मॅच असेल तर, कारण आपला पण कुठंतरी फायदा होईल. <laughs> फक्त एक दोन प्लेअरमुळे माझ्या मॅच मिस व्हाल्यात. तर प्लीज कोणी सजेशन, मॅच असले की थोडंसं प्रिडिक्शन देत जावा. तसं तर थोडंफार आपल्याला जमतं, एक दोन प्लेअरमुळे मॅच राहत आहे. तर तुम्ही सजेशन दिलं तर तेवढंच लागून तर जाईल. आलेले पैसे तुम्हाला तुमच्यावर, ज्यांना मला सजेशन दिलं त्याच्यामुळे आलेले पैसे मी अर्धे पैसे तुम्हाला देऊन टाकल <laughs> वाटलं तर. तसं काय आपल्याला ड्रीमला एक लक असते, आले तर ठीक आहे, नाही आले तर काय नाही. आपला टाईमपास तरी होतो त्याच्यामध्ये बघण्यामध्ये. थोडंसं आपल्याला एक मॅच बघलं की तेवढंच एक टाईमपास होतो, दुसरीकडे लक्ष नाही जात. आणि ठीक आहे, लागलं तर एक गॉड चान्सेस असतात, बेस्ट असतात. लागलं तर लागलं, लागलं तर ठीक आहे, नाही लागलं तर मग असू द्या, जे आहे ते चांगलंच म्हणावं लागेल. चला तर ब्लॉग वगैरे मला बघत जा आणि आपल्या प्लीज चॅनलला सपोर्ट करत जा. Thanks to all of you, my all YouTube subscriber, YouTube family.